हे बघा, या ठिकाणी दाबलं, इथं अनलॉक झालेली आहे गाडी आणि डायरेक्टली मी यूज करू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे मेटलचे ग्रॅब हँडल्स देण्यात आलेले आहेत आणि मी ही गाडी इझिली उचलू शकतो. गाडीचं फर्स्ट इम्प्रेशन सांगायचं झालं तर, कारण चायनीज कचरा घेण्यापेक्षा आता आपण 90 पर्यंत नेणार म्हणजे नेणार. सध्या एक गोष्ट खूप व्हायरल होती, ते म्हणजे ola S1x plus 20,000 रुपयांच्या डिस्काउंटसह 90,000 रुपयात कशी मिळते. काय आहे डिसेंबर टू रिमेंबर ही ओलाची ऑफर. ही गाडी चालवायला कशी आहे, 90,000 रुपयात app operated keyless entry features असणारी गाडी कशी मिळते, ऑन रोड किंमत किती आहे आणि या संधीचं सोनं तुम्ही का केलं पाहिजे, चला जाणून घेऊया ओलाच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये जाऊन. तर मंडळी, मी आलेलो आहे ओलाच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये हडपसर हंडेवाडी या ठिकाणी. याच त्या स्कूटर्स आहेत ज्यांनी नोव्हेंबरमध्ये 30,000 युनिट्सचा विक्रीचा टप्पा जो आहे तो पूर्ण केलेला आहे. आपण बघणार आहोत Ola S1 Pro, S1 Air आणि पेट्रोल गाड्यांचा कर्दन काळ ola S1x plus ही तुमच्या समोर आहे.
मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत ola S1 Air या गाडीची माहिती, त्यानंतर S1 Pro ची माहिती बघणार आहोत आणि सगळ्यात शेवटी बघणार आहोत ola S1x plus या गाडीची माहिती. चला सुरू करूया आजच्या या खास आणि इंटरेस्टिंग व्हिडिओला.
हाय.
माझं नाव रोहन आहे. मी तुम्हाला गाडीविषयी थोडीशी इन्फॉर्मेशन देऊ का?
हो, नक्की नक्की, चालेल चालेल चालेल.
सर्वात अगोदर तुम्हाला इथे HMI आणि त्याच्यावर किलेस एंट्री येईल. जसं की पासवर्ड टाकले, आपलं स्कूटर अनलॉक झाला.
अनलॉक झाला.
ही म्हणजे पार्किंग मोडला आहे सध्या. तर HMIमध्ये तुम्हाला इथे सर्वात अगोदरच्या फीचर्समध्ये तुम्हाला इथे टाईम दाखवल, एक्झॅक्ट टाईम किती आहे काय नाही. त्याचबरोबर इथे रेंज दाखवेल आणि किती पर्सेंटेज बॅटरी आहे. त्याच अकॉर्डिंग बाय डिफॉल्ट इको मोडला आपलं नॉर्मल मोडला किती किलोमीटर जाईल ते पण इथे मेन्शन केलं जाईल.
ओके, बर
बूट प्लेस ओपन करण्यासाठी इथंच ऑप्शन आहे. तर तुम्हाला लगेच इथे 34 लिटरचा लार्जेस्ट बूट प्लेस बघायला भेटेल, जे की स्कूटर कॅटेगरीमध्ये कुठल्या स्कूटरला येत नाही. तसंच तुम्हाला इथे टेम्परेचर दाखवलं जाईल, स्कूटरचा किती टेम्परेचर आहे. त्याचबरोबर इथे एक सर्व्हिससाठी एक तुम्हाला एक नंबर पण दिलेला आहे. तुम्हाला कुठे रोड साईड असिस्टंटसाठी वगैरे या नंबर इथे तुम्ही यूज करू शकता डायरेक्टली.
बर बर.
त्याचबरोबर ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे. तुम्ही मल्टिपल ब्लूटूथ आपलं डिव्हाइस कनेक्ट करून सॉन्ग वगैरे प्ले करू शकता. याच्यामध्ये 10 वॅटचा एक स्पीकर दिलेला आहे.
याच्यामध्ये ड्युअल स्पीकर येतो का सिंगल स्पीकर येतो?
नाही, सिंगल स्पीकर दिलेला आहे, पण डिझाईन ड्युएल स्पीकर सारखीच आहे.
अच्छा,
त्याचबरोबर तुम्हाला जर कुठला कॉल येतोय, कॉल आल्याच्या नंतर तुम्ही इथे डायरेक्ट रिसीव्ह करून डायरेक्ट कम्युनिकेशन करू शकता, जसं की तुम्हाला क्लिअरली आवाज येईल.
बर. अच्छा, हा इथं होल आहे, माईक आहे.
इथे माईक पण दिलेत.
Okay okay,
yes, हे रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम. ॲक्च्युली सगळ्यांना प्रश्न आहे, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम म्हणजे ॲक्च्युली आहे काय?
आहे काय? हां हां,
तर त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टममध्ये कसं होतं. जर नॉर्मली तुम्ही गाडीच राईड करताय आणि ह्याला उलटे फिरवताय चालवता चालवता, हे तुम्हाला माहिती आहे रिव्हर्स मोडसाठी हा यूज होतो वापस जाण्यासाठी.
बर. हां हां हां, करेक्ट
त्याचबरोबर ह्याला तुम्ही उलटे फिरवताय, नॉर्मल तुमचा ब्रेक लागेल, ब्रेक लागेल आणि मीन्स तुमच्या जे काही ब्रेक लायनर वगैरे त्याची थोडीशी लाईफ वाढेल.
करेक्ट. हां हां,
आणि तुम्ही कुठे स्लूपने वगैरे उतरताय, ह्याला उलटे फिरून जसं तुम्ही चालवताय तुमची बॅटरी रिजनरेट पण होईल.
म्हणजे चार्ज होईल.
येस, रिचार्ज पण होईल तुमची बॅटरी.
त्याचबरोबर हे बॅटरीमध्ये तुम्हाला वॅकेशन मोड दिला आहे, जेणेकरून तुम्ही गाडी घरामध्ये लावून तुम्हाला कुठे गावाला वगैरे जायचं आहे सपोज, येस, थोड्यामध्ये स्लिपिंग मोडमध्ये जाईल स्कूटर, ज्याने तुमचं बॅटरी पूर्णपणे ड्राय नाही होणार.
शटडाऊन मोड थोडक्यात. अच्छा, हां हां, डेड होणार नाही मग.
येस येस. ह्याच्यामध्ये 6 किलोवॅट म्हणजे नाही का पॉवर जनरेट करणारा पर आवरचे मोटर आहे, ज्याच्यामध्ये हा मोटर म्हणू शकतो आपण.
ओके, हब मोटर, हां,
येस येस, जे की पूर्णपणे एकदम चाकालाच आहे. याच्यामध्ये डबल सस्पेन्शन तुम्हाला भेटणार आहेत, जे की तुम्हाला जसं की आता तुम्हाला S1 प्रोमध्ये मोनो शॉक अब्सर यायचे, त्याच्यामध्ये डुएल शॉक अब्सर आले तुम्हाला पाठीमागे.
ड्युएल. बर,
त्याचबरोबर समोरच्या शॉक अब्सरची जर आपण गोष्ट करतोय तर म्हणजे twin telescopic double shock absorber आले तुम्हाला टेलिस्कोपिक याच्यामध्ये.
पुढे, हां,
येस येस. त्याचबरोबर आपलं तुम्हाला सांगतो जे काही टायर आहे आपलं ते की 12 इंचेसचा राहील. चांगल्या राईडचा सहजासहजी घसरणार नाही असा फील होईल.
काय बरं, याच्यामध्ये बॅटरी किती दिलेली आहे महत्वाचं म्हणजे?
बॅटरी एकच बॅटरी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 3 किलोवॅटची बॅटरी भेटेल.
बर, आणि त्याच्यावरती रेंज किती मिळेल आम्हाला?
बघा, सर्टिफाईड रेंज हे काय आहे 151चा आहे, पण इको मोडला जर तुम्ही चालवली तर तुम्हाला 125 किलोमीटर चालेल.
अच्छा, आणि बाकी याच्यामध्ये मोड्स किती देण्यात आलेले आहेत?
येस. हे बघा साहेब, आपला हे एक मोडचं जे काय आपल्या ह्याच्यामध्ये हे आहे, मल्टिपल ड्रायव्हिंग मोड म्हणतो आपण. ह्याच्यामध्ये जसं eco mode, normal mode, sport mode असे तुम्हाला 3 मोड येतात. जसं की लाईक तुम्ही आता इको मोडला जर गाडी ड्राईव्ह करताय तर 40ची त्याच्यामध्ये स्पीड राहील.
बर
तर तुम्ही नॉर्मल मोडला आले तुम्हाला 80ची स्पीड राहील आणि स्पोर्ट मोड जर टाकले तुम्हाला 90ची स्पीड राहील, जे की त्याचं टॉप स्पीड आहे.
बर
प्रोमध्ये जर आणि याच्यामध्ये जर कम्पॅरिझन जर केलं आपण, फक्त बॅटरी, मोटर दोन्ही डिस्क ब्रेक येणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला.
स्पीकर पण याच्यामध्ये एक त्याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये DRLचं कसं आहे?
या ज्याच्यामध्ये एक आहे त्याच्यामध्ये 2 स्पीकर येणार आहेत.
बर,
म्हणजे नाही आहे DRL फक्त तुम्हाला ह्याच्यासाठी आहे.
अच्छा, फक्त म्हणजे दिलंय ते पण नाही आहे त्याच्यामध्ये DRL.
येस येस येस, हां, yes, हां, लाईट लागत नाही आहे.
Okay, light लागत नाही त्याच्यात. बाकी normally function high beam low beam आहे.
Yes yes, low beam high beam तुम्ही यूज करू शकता त्याच्यामध्ये. हे बघा साहेब, जर तुम्ही प्राईसचा बघता त्याच्यामध्ये तुम्हाला एक शोरूम प्राईस जाते 1,09,999 रुपये.
1,09,999 म्हणजे 1,10,000
येस सर, येस, 1,10,000 थोडक्यामध्ये. तर त्याचबरोबर त्याच्यामध्ये इन्शुरन्स वगैरे ॲड करून जे काय बाकीचे तुमचे पूर्ण RTO registration charges वगैरे सगळे ॲड करून तुम्हाला गाडी जाईल 1,30,000 समथिंग पूर्णपणे जाईल on road price.
on road. म्हणजे महाराष्ट्रात 1,30,000 रुपये एअरची प्राइस आहे.
Yes yes yes.
याच्यामध्ये आपला गव्हर्नमेंटचा काही डिस्काउंट आहे आता?
गव्हर्नमेंटचं तुम्हाला सांगतो जे काही डिस्काउंट आहे सर 18,420 रुपयाचा, ते तुम्हाला ऑलरेडी ह्याच्यामध्ये मायनस करूनच आहे एक शोरूम प्राईसमध्ये.
हां, अच्छा, म्हणजे फेम टू सबसिडी ती कमी करत.
येस येस.
मग स्टेट गव्हर्नमेंटची काही मिळत नाही का आपल्या महाराष्ट्राची?
नाही, स्टेट गव्हर्नमेंटची नाही आहे, जे फक्त फेम टू जे आहे ते सध्या चालू आहे, ते अगोदर होती ती पण बंद झालेली आहे.
बंद झाली. ओके, म्हणजे 1,30,000 पर्यंत ही scooter on road मिळेल.
Yes, directly on road तुम्हाला 1,30,000 मध्ये बाय करू शकता.
ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया ओला S1 Pro बद्दल, जी Gen 2 आहे त्याबद्दल सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
Yes, sure sure sure.
ही आहे Ola S1 Pro Gen 2.
Yes yes.
आता याच्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगणार आहे.
ह्याच्यामध्ये 4 किलो वॅटचं पॉवर जनरेट करणं आपल्याला बॅटरी भेटतो, जेणेकरून तो आपल्याला 195चा सर्टिफाईड रेंज देतो, जे त्याचं आपलं रेंज आहे 195चं देतो. त्याचबरोबर जे की ह्याचं ट्रू रेंज आहे 180, इको मोडला गाडी आरामात रेंज जाईल तेवढी.
अच्छा, 180 इको मोडमध्ये देणार.
येस येस. त्याच्यामध्ये कसं मल्टिपल ड्रायव्हिंग मोड आहे, जे तुम्हाला अगोदर मी सांगितलं इको, नॉर्मल, स्पोर्ट मोड, जे की S1 एअरमध्ये यायचे, ह्याच्यामध्ये एक हायपर मोड एक्स्ट्रा आहे, ज्याचा 120चं टॉप स्पीड आहे, त्याच्या टॉप स्पीड त्याच मोडला जाईल.
बर, हां, हो. याच्यामध्ये बॅटरी किती आहे?
बॅटरी एकच आहे साहेब याच्यामध्ये, पण 4 किलो वॅटचं बॅटरी आहे आपल्या याच्यामध्ये.
ओके, चालेल. आणि मोटर?
येस. मोटर जर याच्यामध्ये म्हणलं तर मिड ड्राईव्ह मोटर याच्यामध्ये येणार आहे आपल्याला, जे की
त्याच्यामध्ये PM hub होती.
हां, याच्यामध्ये बेल्ट ड्राईव्ह.
येस, त्याच्यामध्ये हा बोती, याच्यामध्ये बेल्ट ड्राईव्ह मोटर येणार आहे. जर पॉवरचं जर पाहिलं तर आपण 11 किलोवॅटचा आपल्याला पॉवर जनरेट करून देते मोटर.
अच्छा अच्छा डिस्प्ले.
येस, पूर्ण कीलेस एंट्री आहे डिस्प्लेमध्ये पण.
ओके. हां,
येस, त्याच्यामध्ये बूट प्लेसचा ऑप्शन आपल्याला इथूनच आहे. जसं बूट प्लेस आपण ओपन केला, याच्यामध्ये बघा 34 लिटरचं लार्जेस्ट बूट प्लेस, जे की कम्पेअर टू अदर आपल्याला सगळ्यात मोठा येणार आहे याच्यामध्ये.
चार्जर आणि हेल्मेट दोन्ही बसेल.
येस, दोन हेल्मेट आणि एक चार्जर आरामात कॅरी करू शकता तुम्ही सोबत. तर तुम्ही पहिला एकदा पहा की बूट प्लेस केवढा आहे आपल्याला याच्यामध्ये.
बूट स्पेस भरपूर मिळतो याच्यामध्ये.
येस, हे आपला नॉर्मल पोर्टेबल चार्जर येतो, त्याला आपण 15 एम्पियरच्या नॉर्मल बोर्ड बंद लावून इथे डायरेक्टली प्लग इन करायचं आहे, डायरेक्ट आपली चार्ज चालू होणार एकदम सोप्या पद्धतीने, जसं आपला फोन चार्ज करतो दॅट्स तसंच.
चार्जिंगचं इथं आहे. बरं.
त्याचबरोबर याच्यामध्ये डुएल साऊंड येणार जे काही स्पीकर आहे ते डुएल येणार आहे, त्याच्यामध्ये एकच सिंगल यायचा.
त्याच्यामध्ये याच्यामध्ये डबल येतात आणि इथं हुक पण दिलेलं आहे आणि हा पण फ्लॅट एकदम.
येस, याच्यामध्ये दिलेलं आहे. येस, जसं की तुम्हाला सांगू इच्छितो मी की S1 Pro होती अगोदरची, त्याच्यामध्ये इथे एक बंप यायचा, जो की त्याच्यामध्ये कस्टमरला काही सामान वगैरे ठेवायला वगैरे थोडंसं हे होतं.
हां, करेक्ट. सामान ठेवायचं प्रॉब्लेम.
त्यासाठी ॲज पर कस्टमर फीडबॅक कसं केलं, याच्यावर फ्लॅट केलेले फुटबोर्ड पूर्णपणे आणि ते डिझाईन त्याचं चेंज केले थोडक्यामध्ये.
याचं ग्राउंड क्लिअरन्स काहीतरी 160 mm आहे, करेक्ट?
येस, ग्राउंड क्लिअरन्स ते 160 mm आहे.
आणि सस्पेन्शन सुद्धा बदलण्यात आलेलं आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे टेलिस्कोपिक सस्पेन्शन आहेत, पाठीमागे मोनो शॉकअप्सरच दिले त्याला.
आणि याच्यामध्ये अजून एक बदल जाणवतोय मला, ते म्हणजे त्याच्यामध्ये स्टील रिम होती, याच्यामध्ये मॅकविल्स आहेत,
येस, याच्यामध्ये मॅक जसं की डिस्क ब्रेक वगैरे लावले त्याच्यामध्ये, अलॉय व्हील्स त्याच्यामध्ये दिले गेले तुम्हाला.
अलॉय व्हील्स. हां हां, पाठीमागं सुद्धा डिस्क ब्रेक आहे आणि पुढे सुद्धा डिस्क ब्रेक आहे.
येस, दोन्ही पण, आणि कंबाईन ब्रेकिंग सिस्टम पण दिली तुम्हाला याच्यामध्ये.
हां, म्हणजे एक दाबला की दुसरा पण ऑटोमॅटिकली लागतो.
येस,
चांगली गोष्ट आहे ती. ग्रॅबरेल सुद्धा बदलण्यात आलेली आहे. गाडी उचलू शकतो का आता?
आरामात आहे. कारण का याच्यामध्ये जुन्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर थोडेसे नाही का वीक होते आणि दोन होते, याच्यामध्ये स्ट्रॉंग दिलं आहे.
हां हां,
ॲज अ बॅकरेस्ट पण याचा तुम्ही यूज करू शकता.
मजबूत आहे.
येस, हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला सेम डिस्प्ले 7 इंचेसचा डिस्प्ले तुम्हाला सेम येणार आहे याच्यामध्ये पण, ॲज it is सेमच आहे दोन्ही पण. ठीक आहे, त्याच्यामध्ये पण जे अँड्रॉइड डिस्प्ले, याच्यामध्ये पण अँड्रॉइडच आहे, बाकी सगळं सेम आहे. त्याच्यामधले फीचर्स वगैरे दोन्हीमधले बोथ ऑफ सेम आहे. जे अगोदर तुम्हाला सांगितलं, याच्यामध्ये पार्टी मोड पण येतं. जसं की आपण कुठला सॉन्ग प्ले केला, त्याच्यामध्ये पार्टी मोड ओपन होतं. पार्टी मोड मीन्स जे काही आपले सगळे DLR, सगळे जे काही लाईट आहेत ते ॲज पर म्युझिक ते सगळे रिॲक्ट करतील.
आणि DRLs लावून दाखव बरं आम्हाला, कशी लावायचे.
DRL साठी सोपं एक हे आहे साहेब, जसं की <clears throat> हे बघा, याच्यामध्ये आपण हा बटन जो अगर दाबून ठेवला,
DRLs चालू झाले. त्याचा कलर बदलतो
DRL चालू झाला. नाही, हे कलर त्याच्यामध्ये नाही बदलत, फक्त येस,
फक्त पार्टीमध्येच. म्युझिक लावलंय. हा लो बीम, हाय बीम आणि DRLs हे याच्यामध्ये मिळतं, त्याच्यामध्ये DRLs दिले जात नाही.
हाय बीम. येस, हे तिन्ही पण आपले चालू झाले, त्याच्यामध्ये DRL दिले जात नाही. ॲप कनेक्टिव्हिटी तुम्हाला सांगतो साहेब, जसं की तुम्हाला प्रॉक्सिमिटी लॉक अनलॉक यूज करायचं आहे, तुम्हाला मोबाईलवरनं गाडीला लॉक अनलॉक करायचं आहे स्मार्ट, तर त्या हिशोबाने आपल्याला एक ॲप्लिकेशन प्रोव्हाइड केलं जातं, ओला इलेक्ट्रिक नावाचं ॲप्लिकेशन.
हां हां,
त्या ॲप्लिकेशनवरून आपण लॉक अनलॉक, प्रॉक्सिमिटी लॉक अनलॉक.
मला वाटतं हे तिन्ही गाड्या पण त्याच्यावरती चालतात, S1x plus Air पण आणि हे पण, तिन्हीसाठी एकच ॲप आहे.
हां, बिलकुल, तिन्ही गाड्या त्या एकाच ॲप्लिकेशन ते ऑपरेट होतात तिन्ही पण.
अरे वा, हिची प्राइस किती आहे?
ह्याची जर आपण जर एक शोरूम जर प्राईस पाहिली तर 1,47,499 याची एक शोरूम प्राईस आहे.
बरं.
आणि याची ऑन रोड प्राईस महाराष्ट्रामध्ये जाते 1,62,540 समथिंग याची ऑन रोड प्राईस जाते.
चला आता वेळ झालेली आहे ola s1x plus या गाडीची माहिती घेण्याची.
तर मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा ही गाडी तुम्हाला 90,000 रुपयांच्या एक शोरूम किमतीत मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 7 कलर, टोटल 7 कलर जे आहेत ते दिले जातात. त्याच्याच सोबत यामध्ये तुम्हाला ड्युअल टोनचा ऑप्शन देखील दिला जातो. याच्याच बरोबर तुम्हाला काही ग्राफिक्सचे ऑप्शन सुद्धा या व्हेरियंटमध्ये मिळतात. टोटल 7 कलर्सचे ऑप्शन या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा बघूया पुढे, तर इथे बघू शकता हे फ्रंटल डिझाईन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथे मडगार्ड जे आहे ते तुम्हाला या कलरमध्येच मिळणार आहे. हा ग्लॉसी आहे, हा मॅट कलर आहे आणि पाठीमागे ब्ल्यू आहे. या ठिकाणी तुम्हाला टेलिस्कोपिक सस्पेन्शन या ठिकाणी मिळणार आहे. इथे बघू शकता हे जे व्हील आहे 90/90 R12चे आहे आणि स्टील रिम या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, जी मजबूत आहे आणि ब्लॅक कलरमध्ये दिली जाते. दोन सस्पेन्शन सेटअप असल्यामुळे आता गाडी फ्रंटने एकदम मजबूत झालेली आहे. ब्लिंकर्स या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे ब्लिंकर्स आहेत हे दोन इथे देण्यात आलेले आहेत, जे तुम्हाला प्रत्येक मॉडेलमध्ये असेच बघायला मिळतात. पुढे ब्रेकिंग सिस्टीम बद्दल जर बोलायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला ड्रम ब्रेक जो आहे तो फ्रंटला देण्यात आलेला आहे आणि पाठीमागे सुद्धा तुम्हाला ड्रम ब्रेक जो आहे तो बघायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही सिस्टीम जी आहे ही CBS system आहे. CBS म्हणजे कंबाईन ब्रेकिंग सिस्टीम, ज्यामध्ये तुम्ही पुढचा किंवा पाठीमागचा कुठलाही ब्रेक जरी तुम्ही दाबला तरी दोन्ही ब्रेक्स दाबतात आणि गाडी स्किट होत नाही. ही एक सिस्टीम याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे हब मोटर जी आहे ती कंपनीने दिली आहे. ही 2.7 किलोवॉटची नॉमिनल पीक असणारी ही मोटर आहे. 6 किलोवॉट हाय पीक यामध्ये देण्यात आलेला आहे, त्यामुळे जबरदस्त तुम्हाला इथे पॉवर बघायला मिळणार आहे. 0 ते 40 स्पीड जी आहे ती फक्त गाडी 3.3 सेकंदात घेते आणि 0 ते 60 स्पीड 5.5 सेकंदात ही गाडी अचीव्ह करते. इतका जबरदस्त परफॉर्मन्स याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. इथे सुद्धा तुम्हाला 90/90 R12चा टायर जो आहे तो देण्यात येतो. दोन शॉकर याच्यामध्ये देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे जे सस्पेन्शनचं टेन्शन होतं ग्राहकांचं ते आता गेलेलं आहे. इथे तुम्ही ड्रम ब्रेक जो आहे तो बघू शकता. या ठिकाणी फ्लॅप देण्यात आलेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, हा ब्लू कलर आहे आणि हा ब्लॅक कलर आहे, पुढे व्हाईट कलर आहे. अशा ऑप्शन्समध्ये ही गाडी मिळते आणि इथे ग्राफिक्स जे आहेत ते देण्यात आलेलं आहे. हे जे आहे बॉडीमध्ये एकदम इनव्हिजिबल होतात असे फुटरेस्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, ज्याची क्वालिटी सुद्धा उत्तम आहे. यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता इथे रिफ्लेक्टर देण्यात आलेला आहे, मडगाड पाठीमागचं. इथे नंबर प्लेट जी आहे ती बसवली जाते. इथे देखील रिफ्लेक्टर देण्यात आलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की टेल लॅम्प अशा प्रकारची देण्यात आलेली आहे. गाडी चार्ज करण्यासाठी नॉर्मली इथे चार्जरचा सॉकेट जो आहे तो बसतो आणि इथे पाणी वगैरे जाऊ नये यासाठी रबर टीप जी आहे ती देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या गाडीमध्ये काय झालेली आहे, ग्रॅब हँडल्स जे आहेत ते आता बदलण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे मेटलचे ग्रॅब हँडल्स देण्यात आलेले आहेत आणि मी ही गाडी इझिली उचलू शकतो. त्यामुळे हा एक मोठा चांगला चेंजेस या गाडीमध्ये झालेला आहे. मंडळी, या गाडीमध्ये जी मोटर आहे त्याच्यामुळे तुम्हाला 90 किलोमीटरचे हाय टॉप स्पीड जे आहे ते याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. टोटल 4 मोड्स या गाडीमध्ये देण्यात येतात. सगळ्यात पहिला आहे इको मोड, दुसरा आहे नॉर्मल मोड, तिसरा आहे स्पोर्ट मोड आणि चौथा आहे रिव्हर्स मोड.
गाडी रिटर्न घेताना जास्त एफर्ट्स तुम्हाला द्यावे लागत नाहीत, गाडी इझिली पाठीमागं जाते. त्यासाठी एक वेगळा मोड गाडीमध्ये देण्यात आलेला आहे आणि हे सगळं तुम्हाला 90,000 रुपयात मिळते. गाडीमध्ये बॅटरी जी आहे ती 3 किलोवॉट आवरची देण्यात आलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला 151 किलोमीटरची सर्टिफाईड रेंज कंपनी क्लेम करते. ऑन रोड म्हणजे ट्रू रोडवरती तुम्हाला 125 किलोमीटरची रेंज जी आहे ती इको मोडमध्ये मिळणार आहे. नॉर्मलमध्ये तुम्हाला 100 किलोमीटरची रेंज जी आहे ही गाडी प्रोव्हाइड करणार आहे. ही सफिशियंट रेंज मला वाटते. आता जर बघायला गेलं गाडीमध्ये बाकीचे फीचर्स काय आहेत तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे एक हुक देण्यात आलेला आहे. फ्लोअरबोर्ड जो आहे तो आता सपाट देण्यात आलेला आहे, ज्यामुळे सिलेंडर याच्यामध्ये इझिली बसू शकतो. तुम्ही घरचा सिलेंडर याच्यामध्ये आणू शकता. इथे हुक देण्यात आलेला आहे ज्याला तुम्ही तुमचं सामान बांधू शकता. याचबरोबर इथे 2 पॉकेट जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि इथे तुम्हाला स्पीकर या व्हेरियंटमध्ये मिळत नाही. तर मंडळी हा 5 इंचाचा डिस्प्ले या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मंडळी हँडलवरती जर बघायला गेलं तर इथे बीमचं बटन देण्यात आलं आहे, high beam, low beam, R म्हणजे रिव्हर्स मोडचं बटन इथे देण्यात आलेलं आहे आणि हे क्रूज कंट्रोलचं बटन आहे. या ठिकाणी जे इंडिकेटर्स आहेत ते देण्यात आलेलं आहे. हॉर्न इथे बघू शकता. बटन जे आहेत ते एकदम टेक्टाईल आहेत. राईट साईडला आल्यानंतर इथे बघू शकता या ठिकाणी हे जे बटन देण्यात आलेलं आहे हे गाडी ॲक्टिव्हेट करण्याचं बटन देण्यात आलेलं आहे, म्हणजे गाडी स्टार्ट करण्याचं. आणि इथे जे मोड्स आहेत ते चेंज करण्यासाठी बटन देण्यात आलेलं आहे. बाकी हे नंबर टाकण्यासाठी बटन देण्यात आलेलं आहे आणि मोबाईलशी कनेक्टेड म्युझिक जे आहे ते प्ले अँड पॉज करण्यासाठी हे बटन दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे जे बटन्स आहेत ऑपरेटिंगसाठी ते देण्यात आलेलं आहे. डिस्प्लेवरती जर आलं तर 5 इंचाचा डिस्प्ले या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा डिस्प्ले मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी किलोमीटर, ओडो, ट्रिप मीटर, इथे पार्किंगमध्ये आहे तर पार्क म्हणजे त्याचा गाडीचा स्टँड लागलेला आहे. इथे रेंज दाखवते आणि बॅटरी SOC किती आहे ते दाखवते आणि इथे तुम्हाला स्पीडोमीटर एवढंच याच्यामध्ये दिसतं. बाकी ॲपच्या माध्यमातून तुम्ही प्रॉक्सिमिटी अनलॉक जे आहे ते करू शकता. ते कसं आहे मी तुम्हाला ते ॲपची कनेक्टिव्हिटी पुढे दाखवणारच आहे. तर मंडळी हे आहे ओलाचं कंपेनियन ॲप ज्यामध्ये तुम्ही गाडी अनलॉक करू शकता. हे बघा या ठिकाणी दाबलं, इथं अनलॉक झालेली आहे गाडी आणि डायरेक्टली मी यूज करू शकतो. याचबरोबर इथे SOC देखील बघू शकता तुम्ही या ठिकाणी रेंज किती आहे इको मोडमध्ये, नॉर्मल, स्पोर्टमध्ये. आणि त्याचबरोबर तुम्ही गाडी पुन्हा एकदा लॉकसुद्धा करू शकता. इथे लॉक झाली, अनलॉक करू शकता, अनलॉक झाली आहे. खूप इझिली आहे. यानंतर बूट जे आहे ते ओपन करू शकता आणि इथे तुम्ही बघू शकता इथे देण्यात आलेलं आहे. यानंतर इकडे गेल्यानंतर ना प्रॉक्सिमिटी अनलॉक जे आहे ते ऑन ऑफ करू शकता. स्कूटर ॲक्सेस म्हणजे तुमच्या घरातले 5 मेंबर याच्यामध्ये ॲड करू शकता, जे त्यांच्या मोबाईलमध्ये ॲप टाकून त्यांची त्यांची ती राईड करू शकतात आणि त्यांच्या नावावरती सेव्ह होते. यानंतर सेफ्टी आणि सिक्युरिटीमध्ये इथे पासवर्ड तुम्ही चेंज करू शकता स्कूटरचा. यानंतर इथे स्कूटर सेटिंग्समध्ये इथे कॉलिंग सेक्शनमध्ये गेल्यानंतर इनकमिंग कॉल्स जे आहेत ते घेणं, क्लोज करणं, रिजेक्ट करणं ते करू शकता. रायडिंगमध्ये रिजनरेटिव्ह ब्रेकिंग म्हणजे जी गाडी चार्ज होते चालता चालता त्याची सेटिंग इथे तुम्ही करू शकता. यानंतर पाठीमागे गेल्यानंतर इथे बॅटरी बघू शकता. वॅकेशन मोड म्हणजे थोडक्यात तुम्ही 15-20 दिवस महिनाभर कुठे गावाला जाणार असाल तर इथे वॅकेशन मोड ऑन करू शकता, ज्याने बॅटरी जी आहे ती कन्झ्युम होत नाही, गाडी डीप स्लीप होते, ज्यामुळे बॅटरीसुद्धा पूर्णपणे डिस्चार्ज होत नाही. आले की तुम्ही ऑन करून गाडी यूज करू शकता. यानंतर इथे स्कूटर सेटिंग आहे.
यानंतर इथे ओनर मॅन्युअल आहे, ज्यामध्ये गाडीची माहिती मिळते. इकडे गेल्यानंतर ना तुम्ही तिकीट रेस करू शकता. गाडीमध्ये काही इश्यू आला तर इथे तुम्ही तिकीट जे आहे ते रेस करू शकता. त्याच्यानंतर इकडे आहे अकाउंट सेटिंग, ज्यामध्ये अकाउंटची सेटिंग तुम्ही चेंज करू शकता, मित्राला रेफर करू शकता. सो हे आहे ओलाचं कंपनी ॲप. तुमच्या रेफरन्ससाठी सांगतो की माझी उंची 6 फूट आहे आणि 6 फूट असल्यावरती मला ही गाडी या पद्धतीने सूट होती. ॲक्च्युली बघायला गेलं तर गाडी उंच आहे आणि मला बसायला देखील काही प्रॉब्लेम येत नाही. जो अंडर थाय सपोर्ट आहे तो सुद्धा उत्तम मिळतोय आणि माझी पायाची पोझिशन जी आहे ती देखील अशा पद्धतीने राहील आणि हँडल लागण्याचा इथे काहीच प्रॉब्लेम मला येणार नाही. आता आपण गाडीचा बूट अनलॉक करणार आहोत. त्यासाठी आर बटन दाबून धरायचं. दाबल्यानंतर ना गाडीची मोटर वाजते आणि गाडी अनलॉक झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो इथे बूट बघताय तो 34 लिटरचा आहे. याच्यामध्ये इथे चार्जर देखील ठेवण्यात आलेला आहे. हा 500 वॉटचा चार्जर आहे, जो गाडीला 7 तास 40 मिनिटांमध्ये फुल चार्ज करतो. अशा प्रकारे गाडीचा जो सॉकेट आहे तो देण्यात आलेला आहे. जर तुम्ही इथे चार्जर ठेवला तर इथे एक हेल्मेट इझिली बसू शकतं आणि थोडं सामान सुद्धा याच्यामध्ये मावू शकतं. यामध्ये जबरदस्त स्पेस जो आहे 34 लिटरचा देण्यात आलेला आहे. गाडीचं सीट करतो बंद आणि आता गाडीची टेस्ट राईड घेण्याची वेळ आलेली आहे की गाडी ॲक्च्युअलमध्ये कसा पिकअप देते आणि काय सेकंड्समध्ये ही टॉप स्पीड अचीव्ह करते. चला जाणून घेऊया आणि गाडीची टेस्ट राईड घेऊया. गाडीचं फर्स्ट इम्प्रेशन सांगायचं झालं तर गाडीमध्ये जबरदस्त पिकअप आहे, हब मोटर आहे. 90,000 रुपयाच्या प्राइसमध्ये ही खरंच बेस्ट गाडी आहे, कारण चायनीज कचरा घेण्यापेक्षा ही गाडी कधीही बेटर आहे तुमच्यासाठी. इवन गाडीची फिट अँड फिनिश आणि क्वालिटी जी आहे ती जबरदस्त आहे. गाडीची लाईफ जी आहे ड्युरेबल आहे. आणि मी या गाडीबद्दल जास्त सांगण्यापेक्षा एकदा तुम्ही टेस्ट राईड घ्या आणि स्वतः ठरवा की गाडी नक्की कशी आहे. ब्रेकिंग सुद्धा चांगली आहे. ड्रम ब्रेक जरी दिले असतील तरी कंट्रोल होती गाडी आणि कॉम्बिनेशन ब्रेकिंग सिस्टीम असल्यामुळे कुठलाही एक ब्रेक दाबला तरी दोन्ही ब्रेक लागतात, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाहीये. Suspension is a smooth side आहे, त्याच्यामुळे हे असे पॅच होल्स किंवा स्पीड ब्रेकर याच्यावरती सुद्धा तुम्हाला स्लो गाडी घेण्याची गरज पडत नाही, कारण गाडीचं जे सस्पेन्शन आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब होते, त्यामुळे झटका लागत नाही. आता आम्ही डबल राईड करणार आहे, पिलियन आहे माझ्यासोबत. आता आपण इको मोडवरती ते बघूया. 40 स्पीड गाठलेल्या गाडीनी. नॉर्मल मोड, आता नॉर्मल मोडवरती टेस्ट करूया. गाडीचा पिकअप जबरदस्त आहे, स्क्रीनवरती बघू शकता. आता आपण टेस्ट करणार आहोत स्पोर्ट मोड, जो लास्ट मोड आहे. 1 2 3. गाडीत अजिबात लॅग नाही, बिलकुल लॅग नाही. बघितलं, 0 ते 40 किती सेकंदात गेली. डबल सीट. आता गाडी आपण पळवणार आहोत टॉप स्पीड पर्यंत. 1 2 3, कमान. आता आपण 90 पर्यंत नेणार म्हणजे नेणार.
जबरदस्त 80 पर्यंत गेलेली, 90 पर्यंत जाती गाडी. ॲक्च्युली काय आहे प्रॉब्लेम असा आहे की इथं मोकळा रोड नाही आहे संपूर्ण, त्याच्यामुळे मी रिस्क घेऊ शकत नाही. 90 टॉप स्पीड खूप झालं आणि आहे गाडीत दम जबरदस्त. तर मंडळी, आता ही जी आहे ओला S1x plus या गाडीची इथे तुम्ही बघू शकता डिसेंबर टू रिमेंबर he offer चालू आहे. यामध्ये तुम्हाला एक शोरूम किंमत काय पडणार आहे आणि ऑन रोड किंमत काय पडणार आहे सर आपल्याला सांगतील.
बघा, हे जे ऑफर आहे डिसेंबर टू रिमेंबर, तुम्हाला ऑलरेडी नोटिफिकेशन पडलं असेल काय आहे त्यामध्ये.
करेक्ट.
तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो गाडीची जी काय एक शोरूम प्राईस होती 1,09,999 रुपये, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॅट 20,000 डिस्काउंट दिल्यामुळे गाडीची प्राईस झाली 89,999 रुपये एक शोरूम गाडीची प्राईस झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 20,000 डायरेक्ट फ्लॅट डिस्काउंट भेटलेला आहे या ऑफरमध्ये तुम्हाला.
बरं.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण ऑन रोड प्राईस जाईल 1,01,000 रुपये.
अच्छा, ही जी आता सध्या ऑफर आहे डिसेंबर टू रिमेंबर, यामध्ये तुम्हाला 1,01,000 रुपये महाराष्ट्रामध्ये या गाडीची ऑन रोड किंमत पडणार आहे.
येस.
जर तुम्ही वेगळ्या शहरात राहत असाल तर तिथे वेगळी प्राइस तुम्हाला बघायला मिळू शकते. पेट्रोल स्कूटरच्या किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. तुमच्या जवळच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये जाऊन ओलाची ही गाडी नक्की टेस्ट करा आणि तुम्हाला कशी वाटली टेस्ट राईड करून कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला डायरेक्टली विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.